आता तिसरा टप्पा बघा. आता तिसरा टप्पा हा सगळ्यात महत्वाचा आहे, कारण ह्याच्यासाठी सगळ्या गोष्टी चालू होत्या. भारताकडे वापर असणाऱ्या विद्युत निर्मितीसाठी पहिले दोन टप्पे दीर्घकाळ चालणं आवश्यक आहे आणि हे जर व्यवस्थित चालले तर त्यासाठी आपण तिसऱ्या टप्प्यापर्यंत जाऊ शकतो. तिसऱ्या टप्प्यात काय केलं जाईल तर अणुइंधन म्हणून थोरियमचा वापर केला जाईल, मॉडरेटर म्हणून शुद्ध पाणी आणि जड पाणी म्हणून ड्युटेरियमचा वापर कूलंट म्हणून केला जाईल. आता ASWR काय तर advanced and thermal breeder reactor असं म्हटलं जातं. ASWR म्हणजे काय, sorry, advance and heavy water reactor आहे, चुकून झालं असेल, advance heavy water reactor, advance heavy water reactor आहे, टायपिंग मध्ये एरर झालाय. पहिल्या टप्प्यात 10 गिगावॅट आणि दुसऱ्या टप्प्याद्वारे 50 गिगावॅट एवढी क्षमता गाठल्यानंतर तिसरा टप्पा सुरळीत चालू होणार आहे. पहिल्या टप्प्यात युरेनियम 233 आणि थोरियम 232 याचे निरंतर एकमेकात रूपांतर होईल आणि विद्युत निर्माण करतील. आता सध्या प्रॅक्टिकली पॉसिबल नाही झालेलं आहे, फक्त हे थिअरी आहे. 233 आणि थोरियम 232, कारण आपला मेन एम काय की आपल्याकडे 21% थोरियम अवेलेबल आहे, थोरियमचा वापर करायचा आहे. तर युरेनियम 233 हा पण आपल्याला फास्ट ब्रीडर रिएक्टर मधून तयार झालेला आहे दुसऱ्या टप्प्यातनं, त्याचा पण वापर करता येईल आणि यापासून विद्युत ऊर्जा तयार करता येईल. आता महत्वाचं काय तर ह्याच्यामध्ये दुसऱ्या टप्प्यात मिळालेला युरेनियम 233 चा वापर केला जाईल आणि प्रचंड प्रमाणात असणाऱ्या थोरियम पासून युरेनियम 233 तयार होईल आणि वर्षानुवर्ष अणुऊर्जा आपल्याला निर्माण करता येईल. आता थोरियमचे युरेनियम 235 पेक्षा जास्त फायदे काय आहेत तर ह्याचं खनन आणि शुद्धीकरण सोपं आहे, सहज अवेलेबल आपल्याला. जर अणुभट्टीत झालेल्या बिघाडामुळे थोरियम पासून अपघात होण्याची शक्यता कमी आहे, कारण ते सहजासहजी विखंडित होत नाही, फिजाईल नाही आहेत. जगात थोरियमचे साठे जास्त आहेत, 4 पट आहेत आणि भारतात ते सगळ्यात जास्त आहेत जगातल्या साठ्यापेक्षा. प्रत्येक ग्रामला होणारे ऊर्जा उत्पादन युरेनियम 235 पेक्षा सुद्धा ते जास्त आहे वजनानुसार बघितलं तर. महत्वाचं काय तर सध्या जे आपले आहेत ते फक्त पहिल्या टप्प्यात आहेत, पुढचे ते आपले स्वप्न आहेत दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यात प्रोटोटाईप स्वरूपात ते चालू होतात सध्या संशोधन लेवलवर आहे. आता प्रोटोटाईप फास्ट ब्रीडर रिएक्टर मध्ये बघा 2004 मध्ये कल्पकमला ते सुरू झालं होतं, ते काम 2010 पर्यंत पूर्ण होणं अपेक्षित होतं, पण ते अजून चालूच आहे. 2015 मध्ये FBR काम पूर्ण झालंय, परंतु वीज निर्मिती केली जात नाही कारण त्याच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह आहे. अजून त्याच्यामध्ये काय आपण डेव्हलपमेंट झालेलं नाही अजून, कारण त्याच्यामध्ये रिस्क जास्त असल्यामुळं ते पुढे जात नाही. आता ऍडव्हान्स्ड हेवी वॉटर रिएक्टर म्हणजे काय तर अणु कार्यक्रमाचा तिसरा टप्पा भारतात पूर्ण क्षमतेने तो चालू होण्याचं बाकी आहे, ते सुद्धा अजून प्रोटोटाईपच आहेत त्याचे. थोरियमचं रूपांतर प्रोक्टेनियम मध्ये झाल्यानंतर त्यास बीटा ऱ्हास होण्यासाठी 27 दिवस लागतात. हे आपण बघतोय की एका ह्याच्यापासून एक तर डायरेक्ट फिजन होऊन वेगळं मूलद्रव्य तयार होईल किंवा बीटा डिके करून दुसरा तयार होईल. जसं युरेनियम 239 पासून प्लुटोनियम 239 बीटा डिकेमुळे तयार होतं, त्याचा ॲटॉमिक नंबर चेंज झाला तरच वेगळा मूलद्रव्य तयार होते. सेम ॲटॉमिक नंबर असेल तर आपण काय म्हणतो, आयसोटोप म्हणतो त्याला. हा, युरेनियम 233 पासून घातक किरणोत्सार निर्माण होतात, म्हणून सध्या ASWR ऐवजी ADS प्रणालीवर भर देण्यात येते. घातक आहे 233 खूप जास्त घातक आहे, कारण तो अनस्टेबल आहे आणि तो जर ठेवला तर त्याच्यापासून जे रेडिओ एलिमेंट किंवा रेज निघतात त्याच्यापासून धोका मानवी शरीराला किंवा प्राण्यांना पण होणं पॉसिबल. ADS सांगतो, ऍक्सेलरेटेड ड्रिव्हन सबक्रिटिकल सिस्टीम. आता ह्याच्यामध्ये काय केलं जातं, युरेनियम 235 क्रिटिकल मास मिळाल्यानंतर त्याचं विखंडन परत सस्टेनेबल वे मध्ये चालू राहतं. क्रिटिकल मास म्हणजे काय, तर अणुभट्टीमधील इंधन एवढ्या प्रमाणात पाहिजे की त्यापासून कंटिन्युअस एनर्जी तयार होत राहील. परंतु ADS प्रणालीमध्ये बाहेरून न्यूट्रॉनचा मारा केला जातो, जो थोरियमवर जोपर्यंत बाहेरून न्यूट्रॉनचा मारा होत राहील तोपर्यंत युरेनियम 233 बनवत राहील आणि न्यूट्रॉनचा मारा थांबवला की प्रणाली थांबेल. आतले न्यूट्रॉन वापरले जात नाहीत, बाहेरने न्यूट्रॉन सोडले जातील. समजा आपण न्यूट्रॉन सोडायचे बंद केले तर ते लगेच थांबून जाईल, म्हणजे कंट्रोल करणं सोपं आहे. आता भारतात सध्या 6 राज्यात 7 ठिकाणी कमर्शियल लेवलवर वीज निर्मिती केली जाते आणि 22 अणुभट्ट्या सध्या कार्यरत आहेत. भारताच्या वीज निर्मितीमध्ये 39 टेरावॅट आहे, टेरावॅट तास निर्मितीसह अणुऊर्जेचा 5वा क्रमांक लागतो. टोटल एनर्जी ते तयार केली जाते, त्यामध्ये अणुऊर्जेचा 5वा क्रमांक आहे. आता त्यातले काही अणुभट्ट्या बघा. तारापूर ॲटॉमिक पॉवर स्टेशन ताप्स महाराष्ट्रात आहे. 69 मध्ये भारतात सगळ्यात आधी व्यापारी तत्वावर अणुविद्युत निर्मित ऊर्जा सुरुवातच तारापूरला झालेली आहे. अमेरिकेच्या जनरल इलेक्ट्रिक कंपनीने 210 मेगावॅट क्षमतेच्या 2 बॉईल वॉटर रिॲक्टर भारताला दिल्या होत्या. मात्र आता हे जरी इन्स्टॉल्ड त्याची पॉवर असेल तरी पण ऍक्च्युअल 160 मेगावॅटच आहे. परत आपण ह्याचा वापर अणुबॉम्बसाठी केला आणि अमेरिकेने आपल्याला मदत बंद केली, रिस्ट्रिक्शन टाकले. आता आपण मागे बघितलं BWR जे ते त्यासाठी समृद्ध युरेनियमची गरज लागते आणि आपल्याला कायम ते आयात करावं लागतं. भारतातल्या 2 BWR सोडल्या तर कोणती अणुभट्टी बॉईल वॉटर रिएक्टर प्रकारची नाहीये. सुरुवातीला आपण फ्रान्स आणि चीनकडून घेत होतो, मात्र 2001 पासून रशिया आपल्याला देते. तारापूरमध्ये आपण 2 PHWR हे वॉटर रिएक्टर मध्ये आणि BWR मध्ये काय फरक आहे, तर साधं आहे. BWR जे बॉईल वॉटर रिएक्टर त्याच्यामध्ये साधं पाणी वापरलं जात आहे, आणि BWR मध्ये डायरेक्ट वाफेचा वापर केला जातो. आणि प्रेशराइज हेवी वॉटर रिएक्टर मध्ये साधं पाणीच आहे, मात्र वाफेचा वापर बॉयलर गरम करण्यासाठी केला जाते. दोन्हीत ते फरक आहे. वाफेपासून इनडायरेक्टली आपण पाणी गरम करतो आणि बॉयलर मधलं जे पाणी गरम झालेलं आहे त्याचा वापर न्यूक्लिअर एनर्जी निर्मितीसाठी करतोय. आता हे बाकी काय लक्षात ठेवायची गरज नाही. तारापूर 4 कधी झालं, 3 कधी झालं हे लक्षात ठेवायची गरज नाही. फक्त एक लक्षात ठेवा की NPCIL नावाची जी company, Nuclear Power Corporation of India Limited, हे अणुभट्टे चालवण्यासाठी रिस्पॉन्सिबल आहे.
तर राप्स रावतभाटा राजस्थानमध्ये, ती क्षमता 1180. हे पण लक्षात ठेवलं तरी लक्षात राहणार नाही. हे PHWR पद्धतीचे आहे आणि राजस्थानमध्ये रावतभाटा हे लक्षात ठेवा. सुरुवातीला कॅनडाने मदत केली होती, परत माघार घेतली 74ला आपण अणुचाचणी केल्यामुळं, परत आपण स्वतःच पूर्ण केली ती. तर Madras atomic power station Kalpakkam Tamil Nadu, हे प्रयोगासाठी सुद्धा महत्वाचं आहे. परत 74ला अणुचाचणी केली आपण, बाकीच्या देशांनी सहाय्य नाकारलं. कॅनडा आणि अमेरिका महत्वाचं आपल्याला सहाय्य करत होतं आणि जे संपूर्ण काम ज्यांनी पूर्ण केलेलं आहे त्याचा फायदा घेत परत कल्पकम मधलं पण अर्धवट काम आहे ते सुद्धा आपण स्वतःच पूर्ण केलं. याला मद्रास ॲटॉमिक पॉवर स्टेशन या नावानं ओळखलं जातं. कल्पकम चेन्नई शहरापासून 80 किलोमीटर अंतरावर आहे फक्त. आता यात जे दुसरा टप्पा आहे FBR चा, त्याचं काम सुद्धा आपण कल्पकम मद्रासलाच 2004 ला सुरू केलेलं आहे, हे लक्षात राहू दे फक्त. कामिनी, कल्पकम मिनी रिएक्टर आहे. का म्हणजे कल्पकम आणि मिनी म्हणजे छोटं, प्रयोगासाठी वापरलेलं, त्याचं नाव कामिनी ठेवलेलं आहे. ते जर यशस्वी झालं तर मग आपल्याला फास्ट ब्रीडर रिएक्टरनं वीज निर्मिती करता येईल. तर नरोरा ॲटॉमिक पॉवर स्टेशन हे उत्तर प्रदेशमध्ये, नाप्स नरोरा ॲटॉमिक पॉवर स्टेशन. नंतर Kakrapar atomic power station Gujarat, KAPS, Tapi नदीजवळ काकरापार इथं सुरतच्या जवळच आहे काकरापार गुजरात, लक्षात ठेवा. Kaiga atomic power station Kaiga कर्नाटकमध्ये, काली नदीच्या किनारी कैगा इथे 2000 साली कैगा 1 सुरू झालं. त्यानंतर 3 PHWR आहेत. आपल्याकडे सगळे अणुभट्टे आहेत ते PHWR आहेत, हे लक्षात ठेवा. बॉइलिंग वॉटर रिएक्टर सुरुवातीला आपण केले होते, त्यानंतर PHWR वर आलोय. फास्ट ब्रीडर रिएक्टर कामिनीमध्ये फक्त प्रयोग अवस्थेत आहे. आपल्याला जर विचारलं ही अणुभट्टी कशावर चालते तर तारापूरच्या त्या सुरुवातीच्या बॉइलिंग वॉटर रिएक्टर सोडून सगळ्या PHWR वर आहे, हे लक्षात ठेवा. प्रेशराइज्ड हेवी वॉटर रिएक्टर म्हणजे काय ते सुद्धा तुम्हाला समजले आता. नंतर Kudankulam nuclear power plant, Kudankulam कुठे आहे तर तामिळनाडूमधलं तिरुनेलवेली या ठिकाणी कुडनकुलम आहे. अणुऊर्जा प्रकल्पाला स्थानिक विरोध करण्याची सुरुवात या कुडनकुलम पासून झालेली आहे. आणि लोकांनी परत त्या गोष्टी बघितल्या, चेर्नोबिल सारख्या गोष्टी झाल्या, ते फुकुशिमा होता त्यामुळे जास्त घाबरले. फुकुशिमा मेन होता. 2011ला फुकुशिमा प्रकल्पात झालेल्या अपघाताचं कारण देत बरीच वर्ष हा प्रकल्प रखडला होता. नंतर आपण जैतापूरला सुद्धा विरोध सुरू केला होता. 1988 मध्ये राजीव गांधी आणि त्यावेळेचे गोर्बाचोव यांनी 2 अणुभट्टी निर्मितीसाठी करार केला, पण सोव्हिएत रशियामध्ये फूट पडली आणि अमेरिकेने विरोध केला. मग 98 पर्यंत हे प्रकल्प रखडला गेला होता. सुरुवातीला आपल्याला स्ट्रॉंग सपोर्ट करणारा रशिया होता, पण रशियाच निखळला, त्याचं ते पूर्ण बाल्कनायझेशन झालं, रशिया स्ट्रॉंग राहिला नाही, त्यामुळे आपल्याला मदत करणारा मित्र राहिला नाही. मग 1998 पर्यंत हा प्रकल्प रखडला होता. ॲटमोस्ट्रॉय एक्सपोर्ट या रशियन कंपनीने NPCL सोबत केलेल्या करारातून 6 अणुभट्ट्या स्थापन करण्याचं ठरवलं. त्याची सुरुवात कुडनकुलम 1 पासून सुरू झाली होती. 1, 2, 3 असे त्याचे टप्पे असतात. परत हे जे आहे ते PSWR या पद्धतीने बनवलेले आहे, ज्याला वॉटर एनर्जी रिएक्टर असं सुद्धा म्हणतात. आता संशोधन अणुभट्ट्या, काही प्रश्न संशोधन अणुभट्ट्यावर सुद्धा विचारले जात आहेत. बघा, तारापूर इथं भारतातली पहिली व्यापारी तत्वावर वीज निर्मिती करणाऱ्या अणुभट्टीची सुरुवात 1969 मध्ये झाली होती. मात्र संशोधनासाठी तारापूर येथे अणुभट्टीची सुरुवात 1956 सालीच झालेली आहे. सुरुवातीला आपण जे कमर्शियल लेवलवर 1969 ला सुरू केली, मात्र सुरुवातीला आपण प्रयोगासाठी संशोधन अणुभट्टी सुरू केली होती, ते 1956 लाच तारापूरमध्ये सुरुवात झालेली. मग सगळ्यात आधी अणुभट्टी भारतात कुठे स्थापन झाली असेल तर कुठे स्थापन झाली ते तारापूरला संशोधनासाठी. भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर आणि Indira Gandhi centre for atomic research यांच्या देखरेखीखाली या संशोधन अणुभट्टी काम करतात. हे Indira Gandhi centre for atomic research आणि बार्क हे अणुऊर्जेमध्ये संशोधन करणाऱ्या महत्वाच्या दोन संस्था आहेत. इंदिरा गांधी दिल्लीला आणि भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर मुंबईला आहे. आता भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरच्या अप्सरा, सायरस आणि जर्लिना, त्यासोबत पौर्णिमा आणि ध्रुव या 5 अणुभट्ट्या आहेत. हे नाव लक्षात ठेवा. असा पण प्रश्न येऊ शकतो की खालीलपैकी या अणुभट्ट्या आलेला आहे याच्या आधी कधी बंद पडले त्याच्यावर आला होता.
कधी बंद पडली आणि कुठल्या इयरला सुरू झाली ते करायचे.
हा, ते म्हणजे महत्वाचे, आता त्यावेळेस रिसेंटली जवळपास बंद पडले असेल तर विचारलं जाते. Fast breeder test reactor FBTR आणि कामिनी. कामिनी आपण बघितले, कामिनी आपल्याला FBR साठी महत्वाचे, फास्ट ब्रीडर रिएक्टर साठी. आता एक एक बघूया. अप्सरा जी आहे ते युकेच्या साहाय्याने सुरू झाली होती. पहिली अणुभट्टी भारतातले जे पहिले अणुभट्टी सुरू झाले ते युकेच्या साहाय्याने सुरू झालेले 1956 ला. संशोधन आणि बाय प्रोडक्ट यासाठीच ती तयार झाली होती. बाय प्रोडक्ट कशासाठी तर किमोथेरपी किंवा कॅन्सरसाठी. अप्सरासाठी लागणारे एनरिच्ड युरेनियम आपल्याला युके कडून मिळालं होतं. अप्सरा भारतातलीच नव्हे तर आशियातील पहिली संशोधन अणुभट्टी होती, म्हणजे चायनाच्या आधी आपण सुरू केली होती. लाईट वॉटर थर्मल रिएक्टर होते, एनरिच्ड युरेनियम वापरलं जायचं. मॉडरेटर आणि कुलंट साधं पाणी आणि नियंत्रकासाठी कॅडमियमच्या कांड्या वापरल्या जायच्या. 2009 मध्ये अप्सरा बंद करण्याचा निर्णय झाला होता. त्यानंतर 2018 मध्ये नवीन अप्सरा आलेले आहे, नवीन स्वरूपातले. हे पण लक्षात ठेवा. कधी बंद पडले याच्यावर प्रश्न आला होता, कधी नवीन स्वरूपात सुरू झाली त्याच्यावर कदाचित प्रश्न येऊ शकतोय. त्याचं नाव अप्सरा यू ठेवलंय, अप्सरा अपग्रेडेड. युरेनियम सिलिसाइड हे इंधन वापरलं जातंय. 2 मेगावॅट, सुरुवातीला 1 मेगावॅट होतं. आणि ह्याचं कंट्रोलर हाफनियम आहे. कंट्रोलर काही वापरलं जातं. त्याचं काम काय कंट्रोलरचं? न्यूट्रॉन ॲब्सॉर्ब करायचं.
तर सायरसचं नाव काय? Canada India reactor utility services. त्यामुळे तुम्हाला लक्षात राहील की सायरस मध्ये सी जे आहे ते कॅनडासाठी, Canada India reactor utility services, त्याचं नाव सायरस त्यामुळे पडलेलं आहे. होमिबाच्या मार्गदर्शनाखाली आणि कॅनडाच्या सहाय्याने 1960 मध्ये दुसरी अणुभट्टी सुरू करण्यात आली. त्याचं नाव सायरस ठेवण्यात आलं. जड पाणी अमेरिकेने दिलं होतं. व्हर्टिकल टँक आणि थर्मल रिएक्टर टाईपची अणुभट्टी वापरली जाते. मॉडरेटर जड पाणी, क्षमता 40 मेगावॅट आणि कुलंट साधं पाणी वापरलं जाते. नियंत्रक दांडी बोरॉन आणि केडमियमचे, आणि त्याचं काम अप्सरासारखंच होतं, संशोधन आणि बाय प्रोडक्ट तयार करणे. मात्र आपण काय केलं की सायरस मधलं जे तयार होणारं प्लुटोनियम आहे ते 1974 ला वापरलं. त्यामुळे कॅनडाने सांगितलं की इथनं पुढे आम्ही तुम्हाला काय देणार नाही. मग आपल्याला मदत बंद झाली. मग आपल्या दोन अणुभट्ट्या अडकल्या, एक कल्पकमचे आणि एक राजस्थानचे, ते अर्ध्याच बांधलेले होते. मग ते आपण स्वतः पूर्ण केल्या शेवटी. आता हे जे होती सायरस ते 2012 कायमस्वरूपी बंद करण्यात आलेले. आता जर्लिना पहिल्या दोन विदेशी मदतीने होत्या, मात्र भारतीय शास्त्रज्ञांनी बनवलेली अणुभट्टी जी ते 1961 ला जर्लिना कार्यरत झाली. ही पूर्णतः भारतीय शास्त्रज्ञांनी बनवली होती. युरेनियमच्या विखंडन रिएक्टरचा अभ्यास करण्यासाठी अणुभट्टी बनवण्यात आली होती. त्याच्यामध्ये व्हर्टिकल टँक आहे, कुलंट म्हणून मॉडरेटर म्हणून जड पाणी आणि रॉड म्हणून कॅडमियमचा वापर केला जातोय. तर पौर्णिमा हे सुद्धा न्यूट्रॉनचं बिहेवियर तपासण्यासाठी आणि युरेनियम 233चा वापर करता येईल यासाठी पौर्णिमाची निर्मिती करण्यात आली होती.
बंद झाली.
जर्लिना बंद झाले. काय याची क्षमता कमी असते, 100 वॅट वगैरे. हे काय करतोय आपण, वॅट म्हणजे लय कमी, फक्त संशोधनासाठी वापरतोय. हे खूप कमी इंधन म्हणून वापरलेलं असतं, कारण त्याचे जे सेफ्टी मेजर्स आहेत ते जास्त नसतात. कमर्शियल लेवलवर आपल्याला खूप जास्त म्हणजे मिलियन बिलियन वॅट मध्ये ऊर्जा तयार करावं लागणार. हा, मिलियन मेगावॅट मध्ये तयार करावं लागतं. आता ध्रुव, आता ह्याच्यामध्ये आपण काय तर दुसरे डिझाईन वगैरे घेतलं होतं, पण 100% भारतीय बनावटीची किंवा संपूर्ण भारतीय बनावटीची आणि भारतातील सर्वात मोठी संशोधनासाठीची अणुभट्टी ध्रुव आपण तयार केली होती. 1985 ला ती कार्यरत झाली. याचं नाव पण बघा थोडं भारतीय संस्कृत टाईप, ध्रुव. हे पूर्ण भारतीय बनावटीचे. सुरुवातीला ह्याचं नाव R5 होतं. त्यावेळेचे राष्ट्रपती जैन पहिले जर्लिना शास्त्रज्ञांनी तयार केले, पण संपूर्ण भारताची बनावटी, त्याच्यात कुठलाच जे पार्ट आहे तो परदेशातला वापरलेला नव्हता, सगळे भारतानं स्वतः तयार केलेले जर्नीला आणि संपूर्ण बनावटीचे पहिले ध्रुव, त्यात कुठलाच पार्ट हा दुसऱ्या देशाचा वापरलेला नाही.
जर्ली टेक्नॉलॉजी त्यांची वापरली आणि फक्त बनवलं इकडे आणि त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी आपली नवीन आणि बनवणं पण आपलं त्यांनीच सांगितलं.
काही गोष्टी वापरल्या असतील, टेक्नॉलॉजी वापरली असेल, काही पार्ट वापरले असतील, बनवून भारतीय बनावटी. सायरस वगैरे होते ते सगळे त्यांनीच दिले होते आपल्याला, किंवा त्यांनी मदत केली होती आपल्याला. ज्ञानी जे त्याचं नाव ध्रुव असं केलं. दरवर्षी ते प्लुटोनियम तयार करते. अणुऊर्जेचे फायदे तोटे हे सगळं बोलबच्चन आहे, ते तुम्हाला माहित असेल. अणुऊर्जेला ग्रीन ऊर्जा का म्हणतात? कारण त्याच्यापासून काही बाहेर पडलं जात नाही, पण ते वेस्टेज जे होतं ते जास्त धोकादायक आहे, ते व्यवस्थित आपल्याला डंप केलं पाहिजे. 1 किलो कोळशापासून 8 युनिट तयार होतात, 1 किलो खनिज तेलापासून 12 युनिट तयार होतात, तर 1 किलो युरेनियम पासून 250 लाख युनिटची निर्मिती तयार होते. 1 किलो कोळसा आणि 1 किलो युरेनियम मध्ये फरक बघा, हे 250 लाख युनिट आहेत आणि इथे फक्त 8 युनिट आहेत. 1 युनिट वीज म्हणजे काय? 3.6 into 10 raised to 6 joule, हे आपण बघितलेलं आहे. 1 किलोवॅट आवर म्हणजे 1 युनिट म्हणजेच किती? 3.6 into 10 raised to 6. हे कन्व्हर्जन लक्षात ठेवा, प्रिलिमला जास्त विचारलं जाते. 1 किलो युरेनियमच्या विखंडनातून तब्बल 9 गुणिले 10चा 13 जूल एवढी आणि 250 लाख युनिट एवढी ऊर्जा तयार होते. वस्तुमानात जर कंपॅरिझन केलं तर 1 टन कोळशापासून जेवढं मिळते तेवढेच 3 ग्रॅम युरेनियम पासून मिळते आपल्याला. 1 टन कोळसा आणि 3 ग्रॅम युरेनियम सारखं आहे. म्हणजे 1 किलो युरेनियमची वीज मुंबईला 12 तासांनी पुरते. 1 किलो युरेनियम मुंबईला पूर्ण 12 तास चालू. मुंबईची करोडोमध्ये 3-4 करोडचे पॉप्युलेशन आहे, त्याला आधी 2 किलो 24 तास चालेल, म्हणजे दुसऱ्या रात्री तर कमी लागते एनर्जी, पण 12 तास साधारण 1 किलो युरेनियम चालू शकतो.
ग्राममध्ये तर नाही ना ते.
नाही नाही, आता युरेनियमचे साठे टनामध्ये असतात, असं नाही की ते कमर्शियल तयार करताना 1 किलो 2 किलो वापरतात, ते पण टनामध्येच लागतं. त्यामध्ये एनरिच्ड असतं ते 3 ते 5% फक्त एनरिच्ड असतं. 1 किलो जरी असले तर ह्यात फक्त 30 ग्रॅमच्या आसपास युरेनियम 235 असेल, बाकीचं दुसरे असतील त्यामध्ये.
हा, म्हणजे बाकीचे ते दुसरं आहे जे फिजाईल नाही.
हा, फिजाईल नाहीत. FBI सारख्या अणुभट्ट्या वीज निर्मितीसोबत प्लुटोनियमचे विखंडन होणाऱ्या फिजाईल अणुइंधनाची सुद्धा निर्मिती करतात. जर आपण FBR मध्ये यश मिळवलं तर मग आपण सस्टेनेबल होऊन जाणार आहे. तोटे अडचणी काय आहेत? तर सगळ्यात महत्वाचं पहिल्यांदा तर उभारणीचा खर्च जास्त आहे, टेक्नॉलॉजी जास्त लागते, कायम संशोधन लागतं आणि धोका पण आहे त्याचा जर काय झालं तर. आणि त्याचा वापर परत अणु बॉम्बसाठी तयार करता येऊ शकतोय. जागतिक युद्धामध्ये त्याचा वापर झालेला आहे, पुढच्या काळात पण होईल. आईन्स्टाईन हा मूळचा जर्मन होता. जेव्हा त्याला समजलं की जर्मनी अणुबॉम्ब निर्मितीच्या तुजबरी जवळ नव्हती, तेव्हा त्याने एका पत्राला वन ग्रेट मिस्टेक असं म्हटलं होतं, कारण त्याला त्यावेळेस भीती वाटत होती की त्याचा वापर जर्मनी करेल. त्या सगळ्या गोष्टी आता लय मोठ्या आहेत, ते एक्सप्लेन करण्याची गरज नाही, आपल्या ह्याच्यासाठी सुद्धा महत्वाचे नाही.
ते आपलं MPSC असे प्रश्न विचारले जाऊ शकते, जास्त करून गांधी आणि नेहरू त्यांचे आवडते पात्र आहेत. Unless now the world adopt non violence, it will spell certain suicide for mankind, असं अणुभट्टीतून निघणाऱ्या कचऱ्याविषयी किंवा त्या अणु बॉम्बवर गांधीजीने सांगितलं होतं. आता ह्याच्यात सगळ्यात मोठा प्रश्न काय असतो, रेडिओ ऍक्टिव्ह वेस्ट किंवा न्यूक्लिअर वेस्ट ह्याचं कसं विल्हेवाट लावायचं. आता वीज निर्मिती करणारे असेल तर लई मोठ्या प्रमाणात कचरा तयार होईल, संशोधकात्मक असेल तर ते सुद्धा काही प्रमाणात तयार करेल. आता हे कसं टाकायचं, तर त्याच्यामध्ये काय काय असतात, म्हणजे कचरा काय काय, तर अल्फा पार्टिकल. अल्फा पार्टिकल म्हणजे त्याला हेलियम न्यूक्लियस असं म्हणतात. त्याचं जे वस्तुमान आहे ते 4 डाल्टन आहे. मात्र अल्फा कण जे आहे त्याचं जे पेनिट्रेशन पॉवर आहे ती खूप जास्त आहे, सॉरी कमी वेदनक्षम असतात. सगळ्यात जास्त गॅमा आहे. काही कागदाच्या थरांनी सुद्धा अल्फा कण अडवता येतात, त्यामुळे अल्फा कणापासून साधारण कपडा किंवा प्लास्टिक जॅकेट सुद्धा संरक्षण मिळू शकते. मात्र ते नाकाद्वारे किंवा मुखावाटे जर गेलं त्याच्यानं इजा होऊ शकते. त्यानंतर बीटा पार्टिकल्स, बीटा ही इलेक्ट्रॉनच्या सारखे आहेत, अल्फापेक्षा कमी वस्तुमान मात्र अल्फापेक्षा जास्त भेदन क्षमता आहे. त्यामुळे ॲल्युमिनियमचा पत्रा किमान त्याला लागतो, आपल्या शर्टाच्या आतमध्ये जाऊ शकतो. अल्फा कण आहेत ते शर्टाला सुद्धा अडवू शकतात, बीटा शर्टाला पेनिट्रेट करू शकतात आणि गॅमा तर काय ते आरपार जातात. मासलेस आहेत, त्याचा वेग प्रकाशाचा वेग एवढा आहे आणि भेदनक्षम सुद्धा जास्त आहे. त्याला लीड, स्टील किंवा सिमेंट कॉन्क्रीटचा जे 3-4 मीटर जाड असणारी भिंत आहे ती लागते अडवण्यासाठी. सगळ्यात जास्त धोका त्यामुळे गॅमा किरणामुळेच आहे. न्यूट्रॉन पार्टिकल्स, न्यूट्रॉन कण जे बाहेर पडतात त्यासाठी जड पाणी किंवा साधे पाणी वापरतात. आता कचऱ्यामध्ये काय काय असतं, थोरियम 230, नेपच्युनियम 236, प्लुटोनियम 242, ट्रॅपेशियम, रेडियम यासारखे रेडिओ ऍक्टिव्ह एलिमेंट आहेत. आणि हे जर बाहेर आले तर त्यापासून जे रेज निघतील ते सगळ्या जीवाला घातक आहेत, अनस्टेबल आहेत, त्यामुळं त्यांना रेडिओ ऍक्टिव्ह एलिमेंट असं म्हणतात. आता त्यामध्ये त्यांनी वेगवेगळे टप्पे केलेले आहेत. एक्झाम्प्ट वेस्ट म्हणजे त्यातून काही गोष्टी निघतील त्याचा कसलाच धोका नाही. जे आपण पाणी वापरलेलं आहे ते डायरेक्ट आपण समुद्रात सोडू शकतो गरम पाणी. तर लो आणि इंटरमिजिएट लेवल वेस्ट, त्यामध्ये शॉर्ट लाईफ असणार आहे, 30 वर्षापेक्षा कमी जगणार आहे, 30 वर्षापेक्षा जास्त जगणार आहे, असे दोन आहेत. आता जो पाईप वापरलेला आहे कुलंटचा, त्यानंतर त्या संपर्क त्यांना सूट असेल, जे तिथं वापरणारे जे असतील सायंटिस्ट त्यांनी वापरला असेल, त्याला आपण नियर सरफेस डिस्पोजल फॅसिलिटीचा वापर करतो, पृथ्वीच्या खाली गाडतो त्याला, 30 वर्षात ते त्याचं पूर्ण न्यूट्रल होऊन जातील ते. हाय लेवल वेस्ट जिथं प्रत्यक्ष वापरणारे किरणोत्सारी मूलद्रव्य असतील त्याला आपण डीप जिओलॉजिकल डिस्पोजल करावं लागतं, एकदम खोलीवर कॉन्क्रीटच्या जाड आवरण त्याला गाडून टाकतो आपण.
सुरुवातीला विट्रिफाईड बोरोसिलिकेट काचेच्या उपकरणात बंद केलं जातं, काही काळ त्याच्यावर निरीक्षण ठेवलं जातं, जेणेकरून हाय लेवल वेस्टचं तापमान पूर्ण कमी होईल आणि पूर्ण कमी झाल्यानंतर मग ते खोल जमिनीमध्ये गाठलं जातं, डायरेक्ट गाठलं जात नाही. विट्रिफिकेशन म्हणजे काय, तर काचेच्या उपकरणात हाय लेवल वेस्टचा द्रवरूपी कचरा टाकून त्याचं स्थायी रूपात रूपांतर करायचं, त्याला विट्रिफिकेशन म्हणतात. त्या कचऱ्याचं रूपांतर आधी स्थायी रूपात केलं जातं. भारतात तारापूर आणि ट्रॉम्बे इथं विट्रिफिकेशन केलं जात आहे. शेवटी विट्रिफाईड केलेलं हाय लेवल वेस्ट आहे ते खोल जमिनीत स्टील किंवा धातूच्या मोठ्या आवरणात एनक्लोज केला जातो आणि मग परत पुरला जातो. आता अजून एक पद्धत आहे प्युरेक्स पद्धत, त्याच्यामध्ये त्याची पुनर्प्रक्रिया आणि त्याचा वापर केला जातो. Plutonium uranium recovery by extraction, PUREX. भारतात प्युरेक्स प्रक्रिया वापरून 3 ठिकाणी पुनर्प्रक्रिया केली जाते. ट्रॉम्बेमध्ये 6 टन क्षमता, तारापूरमध्ये 100 टन आणि कल्पकममध्ये 100 टन प्रतिवर्षी त्या कचऱ्यावर पुनर्प्रक्रिया केली जाते. प्युरेक्स ही सगळ्यात चांगली पद्धत आहे, ज्याच्याने त्याचा परत पण वापर केला जातो आणि पुनर्प्रक्रिया पण केली जाईल. आता न्यूक्लिअर डिझास्टर बघा, सुरुवातीला अणुऊर्जा निर्मिती कंट्रोल रॉडमुळे शक्य आहे, म्हणूनच आपण त्याला कंट्रोल चेन रिएक्शन असं म्हणतो. जर ती कंट्रोल नसली तर त्याचा वापर करताच येणार नाही आपल्याला. कंट्रोल रॉडमध्ये जर तुटला ते किंवा सिमेंट कॉन्क्रीट किंवा बाहेरील कवचाला तडे गेले तर त्याच्या बाहेर किरणोत्सर्गाचा प्रसार होऊ शकतो आणि त्याला आपण न्यूक्लिअर ऍक्सिडेंट म्हणू शकतो. आता ऍक्सिडेंटचे सेल आहेत, स्केल आहेत. एक जर नॉर्मल असेल, त्यानंतर ग्रीन, त्यानंतर शेवाळी, सिरियस असेल तर येलो, लोकल कॉन्सिक्वेन्सेस झाले dark yellow, accident with wider consequences असतील तर जसं चेर्नोबिलचं ते हवेतनं पसरलं होतं, रेड असेल तर सिरियस आणि पर्पल तर मेजर, हे लक्षात ठेवा. 0 ते 7 असे स्तर दिलेले आहेत. आता त्यातले काय अपघात आहेत. चेर्नोबिल युक्रेन 1986 मध्ये युक्रेन राज्याचा अणु अपघात जगातील आतापर्यंत सर्वात जास्त विध्वंसक अपघात म्हटलं जातं. 31 जणांना जीव गमवावा लागला, त्याचा परिणाम आज सुद्धा आहे. 4000 लोकांना कॅन्सर झाला होता त्यामुळे. फुकुशिमा दायची 11 मार्च 2011 ला सुनामी आला होता, त्या सुनामीमुळे फुकुशिमाच्या अणुभट्टीत बिघाड झाला होता, त्याचा परिणाम आजही जाणवत आहे. नंतर किस्तेम रशिया 1957 ला रशियन अणुभट्टीत अपघात झाला होता. भारतामध्ये 1987 ला अणुभट्टीच्या गाभ्याला तडा गेला होता, त्यामुळे 2 वर्ष अणुभट्टी बंद होती, मात्र त्याच्यानंतर कुठला अपघात झाला नाही. 89 ला तारापूर अणुभट्टीमध्ये आयोडीनच्या आयसोटोपची गळती झाली होती, त्यामुळे 1 वर्ष अणुभट्टी बंद ठेवली होती. नरोरामध्ये सुद्धा 6 टन जड पाण्याची गळती झाली होती, जड पाणी गळती झाली होती. कुडनकुलममध्ये सॉफ्टवेअर सिस्टीमवर डायरेक्ट नावाच्या ट्रोजन व्हायरसचा अटॅक करण्यात आला होता. हे सुद्धा महत्वाचे आहे. सॉफ्टवेअर सिस्टीम तिथे कंट्रोल करायचं काम करते, जर त्याच्यावर सुद्धा अटॅक झाला तर त्याच्यानं सुद्धा ऍक्सिडेंट होऊ शकतंय. आपण इथं थांबूया आता. त्याचं रिव्हिजन करा तुम्ही, जेवढं झालंय तेवढं.